नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन मासवडी, एक शाकाहारी पारंपरिक पदार्थ. तर त्यासाठी आपण पूर्वतयारी करून घेतली. तर सगळ्यात आधी आपल्याला सारण तयार करून घ्यायचं. त्यासाठी सुक्या खोबऱ्याचा किस, सफेद तीळ व शेंगदाणे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर तेल गरम करून बारीक चिरलेला कांदा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. भाजून घेतलेल्या मिश्रणामध्ये आलं लसूण घालून मिक्सरला थोडं जाडसर वाटण वाटून घ्यायचं. वाटलेलं मिश्रण एका भांड्यात काढून त्यामध्ये परतलेला कांदा, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धनेपूड, कोथिंबीर, हळद व चवीपुरतं मीठ घालून मिश्रण मिक्स करून घ्यायचं. म्हणजे तयार होईल मासवडी सारण. त्यानंतर आपल्याला मासवडी वळण्यासाठी बेसन तयार करून घ्यायचे. तर सगळ्यात आधी वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी हिरव्या मिरच्या, आलं लसूण, कढीपत्ता, जिरे व मीठ घालून पाणी न घालता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, जिरे व वाटलेलं वाटण, हळद, हिंग व कोथिंबीर घालून चांगलं परतून घ्यायचं व त्यात आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यात बेसन घालून चांगलं घट्ट होईपर्यंत हटवून घ्यायचं. बेसन घट्ट झाल्यावरती त्यावर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे बेसन लवकर थंड होणार नाही. त्यानंतर आपल्याला मासवडी वळून घ्यायची. त्यासाठी सुती कपडा किंवा रुमाल ओला करून घ्यायचा. त्यावर थोडं पाणी शिंपडायचं. त्यानंतर त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर व खोबऱ्याचा किस पसरवायचा व तयार केलेलं बेसन त्यावर ठेवून गोलाकार थापून घ्यायचं. बेसन गरम असल्यामुळे हाताला पाणी लावून ते थापून घ्यायचं. त्यानंतर तयार केलेलं सारण त्यावर ठेवून मासवडी वळून घ्यायची. बेसन थंड झालं की मासवड्या वळता येत नाही, त्यामुळे बेसन गरम असतानाच पटपट मासवड्या वळून घ्यायच्या. तयार झाली आहे छान अशी मासवडी.
ही मासवडी त्रिकोणी कापून घ्यायची आणि गरमागरम मासवडी रस्सा किंवा भाकरीसोबत सर्व करायची. त्यानंतर मासवडी रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी तेल गरम करून त्यात उभा चिरलेला कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यात ओलं खोबरं थोडं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात कोथिंबीर व पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर फोडणीसाठी कढईत तेल गरम करून त्यात कढीपत्ता, जिरे, मोहरी, आलं लसूण पेस्ट टाकून चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड, काळा मसाला, हळद, कोथिंबीर व तयार केलेलं वाटण घालून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आवश्यकतेनुसार पाणी, थोडं मासवडी सारण व मीठ घालून रस्सा बनवून घ्यायचा. गरमागरम रस्सा तयार केलेल्या मासवडी व भाकरीसोबत सर्व करायचा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व नवनवीन रेसिपींसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.